वार्ता न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आज आपण स- साकोली तालुक्यातील सोनेगाव उजगाव गट ग्रामपंचायतमध्ये आज सोनेगाव उजगावचे पाण्याबद्दल काही प्रॉब्लेम आहेत ते गावाकडे गावां गावांच्या जनतेला आपण विचारूया. काय प्रॉब्लेम, काय समस्या आहे तुमची? मतलब अ, पाण्याची टंचाई, मतलब काय समस्या आहे?
आम्हाला पाणी नाही ना बाये, पाणी नाही, नळा नाही येत अं, एकही का आमच्या हात ना पाय दुखते काय काय ना पाणी भरून बाई आम्ही.
हा?
किती दिवसापासून अ, म्हणजे पाणी
अ महिना होईल, महिना महिना
एक महिना महिना
महिना होईल?
महिना होईल आता का महिना होईल ना, ना बिलाला येते अरे पैसे देत जातून आम्ही आता दोन हजार दिलू.
आता उन्हाळा लागला तर पाण्याची आहे ना, पाणी पाहिजे ना आता.
आम्हाला पाण्याची अडचण आहे.
हा?
आम्हाला गावाच्या बाहेर आहो आम्ही खोटं पाणी नेऊन.
बरोबर आहे ना?
हा, आम- मग बरोबर आहे ना का?
बरोबर आहे ना?
हा हा, पाण्याची अडचण आहे, त्याच्यामुळे आम्ही अ, समस्या मांडतो. दर महिन्यानं हे वसुली करायला यावा ग्रामपंचायतीनं
हे रोडवर बोरिंग खणून दे म्हण.
हो का?
झाला.
काय समस्या आहे तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये एक महिना झालेला आहे, म- अं, पाण्याची टंचाई आहे. घर टॅक्स भरतात आणि अं, तरी पण त्यांना न- नळाचं पाणी नाही मिळत. बोरिंग पण अं, बंद राहते. अं, दोनदा बोरिंग बिघडली होती तर ते आमच्या घरच्या लोकांनी दुरुस्त केली, म्हणून आता पाणी होऊन राहिलं आमच्या मोहल्ल्यामध्ये, नाही तर पाणी नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही अं, पाण्याची सोय लवकरात लवकर लावावी, नाहीतर मग आम्ही घर टॅक्स पण देत नाही आणि नळ पण काटून टाकतो. ह्या गावचे ग्रामपंचायतच्या लोकांनी येऊन इथं अं, ग्राम अं, बोरवेल दुरुस्त करावी, नाहीतर आमच्या पाण्याच्या सम- समस्या दूर कराव्यात.
आणि आता किती दिवस झाले तुमच्या गावचे नळ बंद आहेत?
एक महिना झाला,
महिना झाला, महिना.
एक महिना होईल.
एक
एक महिना होऊन राहिला.
एक महिना झाला.
एक महिना झाला आमच्या गावचा नळ बंद आहे. पाण्याचे टंचाई आहे. ते ग्रामपंचायतची अं, मे- बाडी येते, ते काय म्हणते नळा नळा काहून बंद आहेत म्हणतून तर घरटाक सध्या तेव्हा पाणी चालू होईल म्हणते. न ते लाईन काटलेली आहे म्हणते. आता आम्ही घरटाक आता कस कायच्या माता देवावा? वेळेवर पैसा नाही, वेळेवर मजूर कमाई नाही, रोजी नाही, रोटी नाही. हं? पैसा होईल तेव्हा देऊन नाही देवसा नाही काही घर घर घराच्या बाहेर आता का रा- घराच्या बाहेर राहणार नाही आहो.
खेड्यापाड्यावर कोणची रोजी रोटी?
घर टाक्स देऊन तेव्हाच घरात राहू देतील, नाही ते घराला टाला लावणार लावणार आहो म्हणते. मग आम्ही का करावा? का पाणी पेवा, नुसता पाणी पिऊन राहावा का? का करा? वन नाही, मजुरी नाही, काही नाही ह्या गावामध्ये.
झाडाच्या खालीच राहावाची आहे म्हणा आता.
पाण्याची खूप पाण्याची खूप टंचाई आहे. हे बोरवेल आहे, हे बोरवेल पण पाणी ह्या बोरवेलचा पेवाची शक्यता नाही आहे, तरी पण आम्ही पाणी पिऊन राहिलो. ह्या बोरवेलचा पाणी खराब झालेला आहे. याची स- या नाही आहे पाणी पेवाची अं, आम्हाला अं, मंजुरी नाही आहे, तरी पण पिऊन राहिलो. याचं पाणी खराब झालेलं आहे आणि बोरवेलचाही पाणी मग पेवाची नाही आहे, पण तो नळाचाही पाणी बंद आहे ना. आता हा बोरवेल कसा ते तुटून हो- तुटून होता त्या पोरांना जोडलेला, तर तो कसा तरी पाणी पेतून नाही. आता का पाणी अन्न तर नाही तर नाही तर पाणीही नाही. का करा या गावात राहून सारे आम्ही लोकांना?
बघितले मित्रांनो, आज सोनेगाव येथील महिलांची काय काय प्रॉब्लेम आहे आणि दूर दूरपर्यंत बोरिंग बोरिंग नाही आहेत, आणखी नळ पण सुद्धा येत नाही आहेत.
पाणी घेत का त्या?